अमेरिकेत 3 सप्टेंबर हा कामगार दिवस म्हणून सुट्टी असते. हा लाँग वीकेंड झाला, समर संपला आणि आता झालं फॉल सीझन सुरू होणार, थंडी सुरू होणार. त्याच्यामुळे उन्हाळा संपायच्या आधी एकदा तरी ह्या तलावावरती जाणं हे आमचं शास्त्र आहे. मागच्या वर्षीही आलो होतो आणि ह्या वर्षीसुद्धा आलोत. मग ही आमची जी टोळी आहे ती आम्ही आलो तिथे, सगळेजण खेळत होते, मजा करत होते, बॉल कॅच कॅच चालू होतं. रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या असतात, कारण की 4-5 फॅमिलीज आहेत. मग कोणी काय आणणार, कोणी खाण्याचे पदार्थ आणतं, कोणी बाकीचं प्लेट वगैरे असं पुन्हा मॅट्स ज्या असतात त्याची अरेंजमेंट करतं. त्याच्यामुळे कोणा एकावरती लोड येत नाही. आणि हा असा रिझर्वायर आहे मोठा आणि बाजूला असंही वाळू आहे, समुद्रावरती जसा बीच असतो ना तसाच आहे हा. त्यामुळे मुलं खूप एन्जॉय करत होती. लहान मुलांनी तर खूप खूप मजा केली. इवा इतकी नखशिखांत त्या वाळूमध्ये खेळली आहे की तिचा आवाज बसला आणि तो रिपेअर व्हायला 2-3 दिवस लागले. आणि खाणं पिणं, मजा, धमाल. डक होते तिथे, बदकं, तिला ती बघायची होती आणि ती जवळ गेली की ते डक उडून जायचे, पळून जायचे. त्यामुळे तिला ते चिडचिड होत होती. आणि मस्त सूर्यास्ताच्या वेळेला असं इतकं भारी वातावरण वाटत होतं ना. काही लोकं बोटिंग करत होते आणि बोटिंगचं तर असं आहे ना इकडे की बऱ्याचदा ना लोकांकडे स्वतःच्याच बोट्स असतात, जशा आपल्या कार वगैरे असतात तसं. त्याचं पार्किंग त्यांनी गराजमध्ये केलेलं असतं किंवा तिथे गेल्यानंतर तुम्ही रेंटवरती घेऊ शकता. आणि ज्या मॉम डॅड आहेत त्यांना ह्या मुलांकडे कसं एक एक टर्न बाय टर्न लक्ष ठेवावं लागत होतं आणि प्रत्येकजण मस्त एन्जॉय करत होता, चिल करत होता. कसलंही टेन्शन नाही, काय नाही. अंधार पडेपर्यंत सगळ्यांनी मस्ती केली आहे, दंगा राडा. आणि त्यानंतर अंधार पडल्यानंतर मग सगळेजण घरी जायला निघाले. पण हा लाँग वीकेंड इतका भारी होता ना की आम्ही कंटिन्यू सकाळ संध्याकाळ ह्याच्या घरी त्याच्या घरी, ह्याच्या घरी त्याच्या घरी असं भेटणं सुरू होतं. आणि त्याच्यामुळे खाणं पिणं सगळी रेलचेल झाली होती. आता मात्र पोटाला उपवास द्यावा लागणार आहे गणपती बाप्पा येईपर्यंत, कारण की पुन्हा मग आपल्याला गोड गोड मोदक खायचे आहेत. इथे सनी पनीर जे मॅरिनेट करून आणलेलं त्याला ग्रिल करत होता, विपिनने आणलं होतं. असं प्रत्येकाने काही ना काही रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती, त्यामुळे लोड कुणावरच आला नाही. भारी वाटलं खरं. असे लाँग वीकेंड क्वचित मिळतात आणि जेव्हा भेटतात त्यावेळेला ते फुल फुल एन्जॉय करायचे असतात. पुन्हा मग एकदा थंडी सुरू झाली ना की असं बाहेर राजरोसपणे एवढं नाही फिरतायत, म्हणजे मुलांसोबत ॲटलिस्ट, कारण की मग वेदरचा खूप विचार करावा लागतो. पण जे पण काही आहे ते भारी आहे. मिळालेलं प्रत्येक क्षण असे अचानक झालेले प्लॅन आणि ते खूप भारी भारी म्हणजे खूपच भारी होतं. आणि या सुंदरशा वातावरणात एका फ्रेंडनी त्यांची प्रेग्नन्सी अनाऊन्स केली
आणि खूप सारे फोटोज काढले.